मंगळवारचा दिवस होता. कल्याणच्या बाजारपेठ परिसरात सर्वत्र गर्दी होती. लोक बाजारपेठेत आपापल्या कामात मग्न होते. अचानक वेगानं जाणाऱ्या कारचा आवाज आला आणि बघता बघता एक लाल रंगाची कार बाजारपेठेत दाखल झाली. गाडीच्या अवतीभोवती पोलीस होते. असं वाटलं की कोणी VIP माणूस आलाय, पण इथे VIP माणूस आला नव्हता. 4 दरोडेखोर आले होते ज्यांनी लुटीचा कट आखला होता. मग काय, पोलिसांनी गाडीला घेराव घातला आणि या 4 जणांची गचांडी धरून बाहेर काढलं. एखाद्या सिनेमाच्या शूटिंग सारखा हा सगळा थरार पाहून विश्वासच बसत नाही की चित्रपट पाहतोय की रिअल लाईफचा थरार. पहा, लाल गाडीत अपहरणाचा डाव, पोलिसांची धाव उधळला डाव. फिल्मी स्टाईल आरोपींना बेड्या, लुटीचा थरार. व्यापाऱ्याला लुटण्याचा कट, पोलिसांची कारवाई झटपट. कल्याणच्या बाजारपेठेत थरारक पाठलाग, भाग दरोडेखोर भाग. डोक्यात दरोड्याची झिंग, लुटारूंचं फुटलं बिंग. हा व्हिडिओ पहा. आता जी दृश्य तुम्ही पाहणार आहात ती तुम्ही क्वचितच कधी पाहिली असती. एक लाल रंगाची गाडी रस्त्यावर दिसते. गाडीला पोलीस मोठ्या संख्येनं घेराव घालतात. गाडीचा दरवाजा उघडून पोलिसांनी एक एक करून या 4 दरोडेखोरांना बाहेर काढलंय. हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. या सगळ्यांचे चेहरे निरखून पहा, कारण आरोप होतोय की चौघेही दरोडेखोर आहेत. दिनांक 19 मार्च 2019, वेळ दुपारी 2 वाजता, ठिकाण बाजारपेठ kalyan. मंगळवारचा दिवस होता. रखरखीत ऊन होतं. कल्याणच्या APMC मार्केटमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदासाठी मतदान सुरू होतं. एक लाल रंगाच्या गाडीसमोर 15 ते 20 पोलिसांचा फौजफाटा अचानक धावत गेला. अचानक घडलेल्या या सगळ्या प्रकारानं कल्याणकर चांगलेच गोंधळले. मतदानाला गेलेल्या अनेकांची या घटनेनं तारांबळ उडाली. सुरुवातीला तर सिनेमाचं शूटिंगच सुरू असल्याचा अनेकांना समज झाला, पण नंतर जी माहिती हाती लागली ती थक्क करणारी होती.
आणि सदर गाडीत तरुण 4 मुले मिळाले आणि एक त्यामध्ये पळून गेलेला आहे. हे जे आरोपी 4 आम्ही पकडले त्यामधील 2 आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. ऑलरेडी त्यांचा आमचा शोध चालूच होता.
पोलिसांनी कार अडवून या सगळ्या आरोपींना बाहेर काढलं. त्यानंतर या संशयित दरोडेखोरांना बेड्या ठोकल्या. पोलिसांची ही तडकाफडकी कारवाई पाहून दरोडेखोरांची भंबेरी उडाली. चेतन राऊत, जुनैद शेख, तौसिफ शेख आणि इस्माईल शेख अशी या भामट्यांची नावं आहेत. kalyan बाजारपेठेत ते एका व्यापाऱ्याला लुटण्याच्या उद्देशाने आले होते. मात्र पोलिसांना त्यांच्या प्लॅनिंगची खबर मिळाली आणि पोलिसांनी त्यांना पकडण्यासाठी सापळा रचला.
सायंकाळी 6:15च्या सुमारास एक अशी संशयास्पद गाडी तुफान वेगाने येताना दिसली.
इलेक्शनच्या मतमोजणीच्या अनुषंगाने पोलीस फोर्स आमच्याकडे त्यावेळेस भरपूर होता. आम्ही लागलीच सदर गाडीला सर्व रस्त्यावर सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी अक्षरशः म्हणजे भिंत उभी करून त्या गाडीला शिताफीने पकडले.
या आरोपींच्या सोबत असणारा एक जण फरार झाल्याचं देखील समोर येत आहे. पोलिसांनी या 4 तरुणांना बेड्या तर ठोकल्या आहेत, पण हे आरोपी कोणत्या व्यापाऱ्याला लुटायला आले होते हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांनी सुरू केलाय. मात्र या घटनेनं पुन्हा एकदा उघड झालंय की कल्याणमध्ये गुन्हेगारांचे मनसुबे जितके मजबूत आहेत तितकेच पोलीसही तयारी करून बसले आहेत. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.